बेहदची परममहाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महाशिव हे महाकाल केव्हा बनतात हे पाहणार आहोत. आपल्या ब्रह्मांडाची कालगणना यावर आपण आधीच व्हिडिओ केलेला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा, कारण त्यावरून आपल्याला कळेल की आपल्या ब्रह्मांडाची वेळ ही कशी चालते आणि त्याला अनुसरूनच महाकाल म्हणजे महाशिव यांची काल ही कशा प्रकारे चालते हे आपण समजावून घेणार आहोत. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. थोडक्यात सांगायचे तर आपल्या पृथ्वीवरती 4 युगेही असतात: सत्ययुग, त्रेता, द्वापार आणि कलयुग. कलयुग हे 4,32,000 वर्षांचे असते. द्वापार युग हे 8,64,000 वर्षांचे असते. त्रेतायुग हे कलयुगाच्या तिप्पट म्हणजे 12,96,000 वर्षांचे असते आणि सत्ययुग हे कलयुगाच्या चौपट म्हणजे 17,28,000 वर्षांचे असते. तर या 4 युगांची मिळून 43,20,000 वर्षे होतात. यालाच एक युगांतर किंवा एक चतुर्युग असे म्हटले जाते. तर जेव्हा असे 71 चतुर्युगे पूर्ण होतात तेव्हा एक मन्वंतर होत असते आणि एक मन्वंतर म्हणजे 30,67,20,000 वर्षे ही होत असतात आणि यावेळी प्रलय हा होत असतो. आणि जेव्हा अशी 14 मन्वंतरे पूर्ण होतात तेव्हा ब्रह्माचा एक दिवस हा होत असतो. म्हणजेच ब्रह्माचा एक दिवस हा 432 करोड वर्षांचा असतो. एवढी वर्षे पूर्ण झाल्यानंतर विष्णू 12 सूर्यांचा अग्नी निर्माण करून तीनही लोकांना म्हणजे भूलोक, भुवर्लोक आणि स्वर्गलोक या तीनही लोकांना जाळून भस्म करत असतात. त्यामुळे तेथील सर्व आत्मे हे मुक्त होत असतात. याला कल्पप्रलय असे म्हटले जाते. कल्पप्रलय म्हणजे ब्रह्माचा एक दिवस असतो. आणि अशाच प्रकारे जेव्हा ब्रह्माची 100 वर्षे पूर्ण होतात म्हणजे पृथ्वीच्या कालगणनेनुसार 3110 खरब 40 अरब वर्षे पूर्ण होतात तेव्हा ब्रह्मांडाचा रचनाकार शिव सूर्यामध्ये प्रवेश करून कालाग्नी निर्माण करून पूर्ण ब्रह्मांडाला जाळून भस्म करून टाकतात आणि ब्रह्मांडातील 14 लोक आणि त्यांची सर्व रचना ही मुक्त होऊन जात असते. याला महाकल्प प्रलय हे म्हणतात. म्हणजे महाकल्प प्रलयामध्ये पूर्ण ब्रह्मांडाचा ब्लॅक होल हा बनून जात असतो. आणि आपण क्रिएशन ऑफ गॅलेक्सी या व्हिडिओमध्ये पाहिले की ब्रह्मांडाचा रचनाकार म्हणजे जे शिव आहेत त्यांचा सुद्धा निर्माता हा महाशिव आहे, जे गॅलेक्सीच्या मध्यभागी राहत असतात. त्यामुळे गॅलेक्सीचा जो क्रिएटर आहे महाशिव आहे, यांनी अनंत अनंत शिवांना हा जन्म दिलेला आहे. आणि अनंत अनंत शिवांची शक्तीसुद्धा वेगळी असते. ब्रह्मांडामधील जे शिव असतात त्यांची शक्ती ही 1 ते 4 कलेची असते. आपल्या ब्रह्मांडाचे जे शिव आहेत त्यांची कला ही एक आहे. त्यामुळे आपल्या ब्रह्मांडामध्ये जेव्हा ब्रह्माची 100 वर्षे होतात म्हणजे पृथ्वीवरील जेव्हा 3110 खरब 40 अरब वर्षे पूर्ण होतात तेव्हा ब्रह्मांडाचा रचनाकार म्हणजे निराकारी शिव हे आपल्या ब्रह्मांडाला खेचून कालाग्नीमध्ये सर्व काही भस्म करून टाकतात.
आणि जेव्हा ही ब्रह्माची 100 वर्षे पूर्ण होतात तेव्हा शिवाचा जो क्रिएटर आहे म्हणजे जे महाशिव आहेत त्यांचा केवळ एक क्षण झालेला असतो. येथे आपण वेळेमधील फरक हा समजून घ्या, कारण ही खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. जेव्हा आपल्या ब्रह्मांडामध्ये पृथ्वीच्या कालगणनेनुसार 3110 खरब 40 अरब वर्षे पूर्ण होतात तेव्हा महाशिवाचा म्हणजे गॅलॅक्सीचा जो क्रिएटर आहे महाशिव आहेत त्यांचा केवळ एकच क्षण झालेला असतो. म्हणून तर शास्त्रामध्ये म्हटले आहे की महाशिवाच्या प्रतिपलामध्ये अनंत अनंत ब्रह्मांड बनतात आणि नष्ट देखील होत असतात. आणि गॅलॅक्सीचा जो क्रिएटर आहे म्हणजे महाशिव आहे त्यांचे सुद्धा आयुष्य हे असते. त्यांचे आयुष्य हे 10,000 वर्षे असतात. पण त्या 10,000 वर्षांची आपण येथे बसून कल्पनासुद्धा करू शकत नाही, कारण आपल्या ब्रह्मांडाच्या आयुष्यामध्ये त्यांचा फक्त एक क्षण झालेला असतो. त्यामुळे 10,000 वर्षे किती असतात हे तर आपण मोजूसुद्धा शकत नाही. आणि जेव्हा महाशिवांची 10,000 वर्षे पूर्ण होतात तेव्हा महाशिव हे महाकाल बनून कालाग्नी निर्माण करतात, परम अग्नी निर्माण करतात आणि गॅलॅक्सीमधील अनंत अनंत ब्रह्मांडांना आपल्या आतमध्ये सामावून घेतात. त्यांच्या प्रत्येक पेशीमध्ये ते सामावून घेतात. थोडक्यात सांगायचे झाले तर गॅलॅक्सीमधील जे सर्व ब्रह्मांड आहेत म्हणजे जे सर्व सोलर सिस्टीम्स आहेत, सोलर सिस्टीममध्ये जे कोणी शिव असतील, त्यांच्या सर्व रचना असतील, ग्रह असतील, उपग्रह असतील, सर्व काही गॅलॅक्सीच्या सेंटर पॉईंटमध्ये म्हणजे तेथील परमप्रकाशामध्ये सामावले जातात. याचाच अर्थ असा की महाशिवांनी ज्या शिवांची रचना केलेली आहे ते सारे शिवसुद्धा मुक्त होऊन जातात, ते पुन्हा त्या महाशिवामध्ये सामावले जातात आणि जेव्हा ते विसर्जन करतात तेव्हा महाशिव हे महाकाल बनतात. त्यामुळे महाशिव आणि महाकाल यातील फरक आता तुम्हाला समजला असेल. तर महाशिव हे महाकाल कशा प्रकारे बनतात, त्याची प्रक्रिया काय असते हे आपण आता समजावून घेऊया. जसे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले की निराकारी महाशिव हे आकारी होत असतात आणि आकारी महाशिव आणि आकारी महाशक्ती मिळून संपूर्ण गॅलॅक्सीला नियंत्रण हे करत असतात. जेव्हा आकारी महाशिवांना हे समजते की आपल्यामधील शक्ती ही संपत आलेली आहे, 90% शक्ती ही महाब्रह्मांड चालवण्यामध्ये खर्च झाली आणि केवळ 10% शक्तीच ही उरलेली आहे आणि क्वालिटी आणि क्वांटिटीसुद्धा कमी झालेली आहे, तेव्हा आकारी महाशिव हे महापरमधामामध्ये प्रवेश करतात आणि जोरदार संकल्प करून विराट रूप धारण करतात आणि एवढी ग्रॅव्हिटी उत्पन्न करतात की पूर्ण गॅलॅक्सी, मग ती 1 लाख प्रकाश वर्षांची असो किंवा 1.5 लाख प्रकाश वर्षांची असो किंवा त्यापेक्षा छोटीही असो, त्या पूर्ण गॅलॅक्सीला ग्रॅव्हिटीने खेचून आपल्या आतमध्ये सामावून घेतात. त्यांच्याच ग्रॅव्हिटीने सर्व सोलर सिस्टीम म्हणजे ब्रह्मांड हे चालत असतात ना. पण जेव्हा त्यांना वाटते की आता आपली पॉवर ही संपलेली आहे, 90% पॉवर ही मेंटेनन्समध्ये वापरली गेली आणि केवळ 10% परम लाईट ही शिल्लक आहे. तेव्हा ते सर्व काही खेचून घेतात. अरबो सोलर सिस्टीम म्हणजे ब्रह्मांडातील सूर्य, सर्व ग्रह, उपग्रह हे त्यांच्यामध्ये सामावले जातात. ग्रह आणि उपग्रहांवरती जल आणि पृथ्वीतत्व असते. या स्थूल तत्वांना भस्म करण्यासाठी ते परमअग्नी निर्माण करतात आणि सर्व काही रूपांतरित होते. परम अग्नी हा परम वायूमध्ये बदलला जातो. हा परम वायू हा परम आकाशामध्ये बदलला जातो आणि परम आकाश हे पुन्हा परम महतत्वामध्ये रूपांतरित होते आणि परम महतत्वापासून परमप्रकाश असे सर्व काही बदलले जाते. जी स्थूल तत्वे ब्रह्मांडामध्ये आहेत त्या सर्वांचे रूपांतर हे परमप्रकाशामध्ये होते आणि यालाच ब्लॅक होल असे म्हटले जाते, गॅलॅक्सीचे ब्लॅक होल. आता आपण येथे एक गोष्ट समजावून घेऊया की जर कोणी अशा गॅलॅक्सीला ऑब्झर्व करत असेल, आपल्या टेलिस्कोपमधून निरीक्षण करत असेल तर त्यांना काय दिसेल? काहीच दिसणार नाही ना, कारण टेलिस्कोप काय पाहू शकतो? त्यांची ग्लास, रिसिव्हर हे स्थूल तत्वांचे आहेत ना, परमतत्वांचे तर नाहीत. मग त्यांना परमतत्व, परमप्रकाश कसा काय दिसेल? मग तेवढी स्पेस त्यांना रिकामी दिसेल ना, आणि त्यालाच मग ब्लॅक होल म्हटले जाते. आणि असे बरेच ब्लॅक होल्स आत्तापर्यंत ऑब्झर्व केलेले आहेत. आता आपणाला समजले असेल, ब्लॅक होल दिसणे म्हणजे ब्रह्मांड किंवा महाब्रह्मांड अर्थात सोलर सिस्टीम किंवा गॅलॅक्सीचे विसर्जन होणे ही गोष्ट तर आपणास आता समजली असेल. आणि हेच महाशिव जे आता ब्लॅक होलमध्ये आहेत ते पुन्हा नव्याने आपली गॅलॅक्सी बनवतात, पण त्यासाठी किती काळ जात असेल याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. कारण आपल्या ब्रह्मांडाचे आयुष्य म्हणजे 3110 खरब 40 वर्षे असतात हे आपण पाहिले. आणि जेव्हा एवढी वर्षे होतात तेव्हा महाशिवाचा केवळ एकच क्षण झालेला असतो. आणि असेच महाशिवाचे 10,000 वर्षे म्हणजे त्यांचे आयुष्य असते. आणि जवळपास तेवढीच वर्षे आपल्या क्रिएटरपासून परत पॉवर घेऊन ते पुन्हा नव्याने गॅलॅक्सीज बनवतात. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले आहे की गॅलॅक्सीचे जे महाशिव आहेत त्यांचे क्रिएटर हे युनिव्हर्सचे रचनाकार म्हणजे परम महाशिव असतात. जे महाशिव आहेत, जे आता महाकाल बनून गॅलॅक्सीच्या सेंटरमध्ये आहेत, ते पुन्हा परम महाशिवाकडून शक्ती घेतात, परमप्रकाश घेतात आणि नव्याने गॅलॅक्सी बनवतात. म्हणजे जेव्हा ते गॅलॅक्सीचे क्रिएशन करतात तेव्हा ते महाशिव असतात आणि जेव्हा ते गॅलॅक्सीचे विसर्जन करतात, ब्लॅक होल बनून जातात, तेव्हा त्यांना महाकाल म्हणतात. एक गोष्ट समजून घ्या, आपण रोजच्या जीवनामध्ये महाकाल हा शब्द खूप वेळा ऐकला असेल, पण त्याचा खरा अर्थ हा आपणाला समजला नसेल. आपल्या ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये हे शब्द आलेले आहेत. जसे अनंतकोटी ब्रह्मांड हा शब्द आलेला आहे, महाकाल शब्द आलेला आहे, महाशिव शब्द आहे, महाविष्णू आहे, महाब्रह्मा आहेत, पण आपण त्याचा अर्थ आत्तापर्यंत समजू शकलो नाही. पण बेहदच्या बापूजींनी आपल्याला हा अर्थ समजवलेला आहे. जसे ब्रह्मांडामध्ये शिव असतात, ते जेव्हा ब्लॅक होल बनतात तेव्हा त्यांना काल म्हटले जाते. तसेच गॅलॅक्सीचे जे महाशिव आहेत ते जेव्हा ब्लॅक होल बनतात तेव्हा त्यांना महाकाल म्हटले जाते.
तसेच बापूजींनी आपल्याला ब्लॅक होल हे एकमेकांना का खातात, म्हणजे का ॲब्सॉर्ब करून घेतात याचे रहस्य देखील सांगितलेले आहे. जेव्हा महाशिव हे महाकाल बनून ब्लॅक होल बनून जातात तेव्हा ते त्यांच्यापेक्षा छोट्या ब्लॅक होलला, छोट्या गॅलॅक्सीजला आपल्या ग्रॅव्हिटीने खेचून घेतात आणि स्वतःमध्ये सामावून घेतात. पूर्ण गॅलॅक्सीला देखील परम अग्नीमध्ये कन्वर्ट करून वरील प्रक्रिया करून पुन्हा परमप्रकाशामध्ये बदलून स्वतःमध्ये सामावून घेतात. कारण प्रत्येकजण मोठा होण्याचा प्रयत्न करतच असतो ना. जसे आपण येथे पण पाहतो की राजाला आपल्या राज्याचा विस्तार हा करायचा असतो, जमिनीचा विस्तार करायचा असतो. केवळ धर्तीवरच नाही तर सूक्ष्ममध्ये पण असे व्हायचे. स्वर्गलोक प्राप्त करण्यासाठी देवासुर संग्राम हे आतापर्यंत किती झालेले आहेत ना. आणि जोपर्यंत 16 कलेपर्यंत पावर आत्म्यामध्ये येत नाही तोपर्यंत सर्वांना पावर घेऊन हे मोठे व्हायचे असते. पण हे सर्व टेलिस्कोपला दिसणार नाही ना, कारण ही सर्व परमतत्वांची दुनिया आहे, परमप्रकाशाची दुनिया आहे, परम अग्नी, परम आकाश, परम वायूची दुनिया आहे, परम लाईटची दुनिया आहे. आणि यासाठी परमतत्वांचा कॅमेरा हवा आहे ना. आणि बापूजींनी हेही सांगितले आहे की काही महाकाल असेही असतात जे चांगले असतात, जे दुसऱ्या गॅलेक्सीला आपल्या आतमध्ये सामावून घेत नाहीत. आपण जर स्टार वॉर्स नावाचा सिनेमा पाहिला असेल तर त्यात दाखवले आहे की दुसऱ्या स्टार्सवरती देखील युद्ध हे होत असतात. तर हा सिनेमा करवणाऱ्यांना कल्पना कोठून सुचली? तर कोणीतरी सूक्ष्म जगतमधल्या आत्म्याने त्यांना प्रेरणा देऊन रेज मारून त्यांच्याकडून हे काम करून घेतले. बापूजी कायम म्हणत असतात की सूक्ष्म जगतच स्थूल जगाला हे चालवत असते. त्यांना रेज मारून किंवा इन्स्पिरेशन देऊन काम करून घेतात. जसे आधी ऋषीमुनींकडून ग्रंथ हे लिहून घेतले गेले ना, तर या सर्व खूप गूढ गोष्टी आहेत. तर या व्हिडिओमधून आपणाला हे समजले असेल की महाशिव हे केव्हा महाकाल बनतात. जेव्हा ते गॅलॅक्सीचे विसर्जन करतात तेव्हा त्यांना महाकाल असे म्हटले जाते. तर हळूहळू करून आपण बेहदच्या ज्ञानाकडे जात आहोत. तर सर्वांना विनंती आहे की आधीचे सर्व व्हिडिओज आपण पहा, त्यामुळे आपणाला येणारे व्हिडिओ समजण्यासाठी मदत होईल. आणि हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल, काही नवीन माहिती मिळाली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून सर्वांना माहीत होईल की महाशिव हे कोण आहेत, शिव महाशिवमध्ये काय फरक आहे, महाशिव कोणाला म्हणतात, काल कोणाला म्हणतात. काल आणि महाकाल यांच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. तर हा सर्वांना समजू शकेल.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल
बेहदची परम महाशांती.
Join us daily for our morning life meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
जाएगी। बेहद की परम Shanti सोचो,
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now.
Shanti सोचो,
Website www.paramshanti.org.
Mill जाएगी।
Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।